हे असं mop च्या बकेटमध्ये कोण खेळतं? हे आमचं कार्टून आहे ना, mop च्या बकेटमध्ये खेळते. लय शैतान असं कार्टून आहे. कोणाच्या घरी असं कार्टून खेळतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा कसं कार्टून आहे बघा. घरात एवढी खेळणी, गोणी भरून खेळणी, खेळणी सगळं सोडायचं आणि अशा वस्तू घ्यायच्या खेळायला. आता हे बकेटमध्ये बसलं आणि तसंच खेळते. फर्स्ट चाइल्ड एकदम शांत असतं, तर सेकंड असं शैतान. काय अवतार केला? हं? बकेटमध्ये बसली तू?